KDMCने दिलीप कपोते वाहनतळ घेतले ताब्यात. KALYAN dombivli महानगरपालिकेचे दिलीप कपोते वाहनतळ एका खाजगी कंत्राटदाराला चालवण्यास दिले होते. मात्र कंत्राटदाराने 1 कोटी 20 लाख रुपये भरले नाहीत. यासाठी महापालिकेकडून कंत्राटदाराला नोटीस बजावण्यात आली होती, तरी देखील त्याने थकबाकी भरली नाही. म्हणून गुरुवारी महानगरपालिकेने कंत्राटदाराकडून वाहनतळ आपल्या ताब्यात घेतले आहे.
कपोते वाहनतळाचं आत्तापर्यंत जे स्वयंचलन करण्यात येत होतं ते ठेकेदार यांच्यामार्फत करण्यात येत होतं. तर या ठिकाणी मागील काही महिन्यापासून ठेकेदारांनी काही रक्कम जी त्यांनी टेंडर भरून कबूल केली होती ती काही भरली नाही. बऱ्याच दिवसापासून त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू होता. शेवटी त्यांना नोटिसेस देऊन देखील त्यांच्यामध्ये काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला दिसला नाही. त्यामुळं आता हा वाहनतळ जो आहे तो महानगरपालिकेनं स्वतः चालवण्यासाठी घेतलेला आहे आणि काल त्याचा ताबा घेण्यात आलेला आहे. आणि चांगली चांगली त्या ठिकाणी सुविधा, चांगल्याच सुविधा ज्या आहेत त्या नागरिकांसाठी देण्यासाठी नगर परिषद अजून चांगले पाऊल त्या ठिकाणी उचलेल. या ठिकाणी ठेकेदारांनी जी थकीत रक्कम बुडवलेली आहे त्याच्या स्वरूपी त्यांच्यावर त्यांना काळ्या यादीत टाकण्याचं काम ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांना यापुढे कुठेही महानगरपालिकेचा ठेका घेण्यासाठी मज्जाव करण्यात येईल अशा प्रकारची कारवाई देखील महानगरपालिकेने केलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.